नमस्कार मंडळी, मी नील वायकर स्वागत करत आहे तुमचा सह्याद्री ते कोकण आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आपले बाप्पा जाणार आहेत. मनात दुःख पण आहे, पण चला काय नाही, पुढल्या वर्षी लवकर येतीलच बाप्पा, असं आपण बोलतो दरवर्षी. आणि असं आनंदात बाप्पांना आपण निरोप देतो. तर चला आता आपले जाणार आहेत सगळ्यांचे बाप्पा विसर्जनाच्या ठिकाणी. तर गावातले सगळे आपण दाखवणार आहोत किती बाप्पा आहेत. ह्याच्या आधी पण आपण एक व्हिडिओ बनवली होती यावर, तर ती पाहिली नसेल तर नक्की वरती I button दिसेल तुम्हाला, तिथे जाऊन नक्की पहा ती व्हिडिओ. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पण आपण जाणार आहोत आणि एकसाथ सगळे गावातले बाप्पा आहेत ती विसर्जन करू. तर ओव्हरऑल व्हिडिओ आजचा खूपच इंटरेस्टिंग होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो आता आपला बाप्पा जाणार आहे, तर शेवटची पूजा आहे ती आपण करूया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
तर मित्रांनो फायनली बाप्पा आपले निघतायत. तिकडनं बँजो हे बघ इकडनं चाललेले आहेत.
पकडा बैठक पकडा.
गणपती बाप्पा
बरोबर आहे.
नाही नाही, पाटी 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 पाटी
सोड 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 आता. बरोबर.
बघा बघा,
आता बरोबर आहे.
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
हे बघ, बरोबर घेतला काय?
हा, त्यांना विचार, त्यांना बरोबर वाटतंय का बघा.
मागे घेतला तुम्ही, मागे घेतला, पुढे घ्या.
बघा
नाही नाही, हे कुठं मागे, हे बघ इकडे घेतलाय.
पुढे या तुम्ही.
पुढे घ्या बाप्पा.
आता बघा आणि आता बरोबर बॅलन्स भेटला ना? हा चल,
इकडे दाखवा, घराकडे दाखवा, इकडनं इकडनं जा. हा, इकडे
हा या असं सावकाश सावकाश इथनं या. तर मित्रांनो बाप्पा चालले आहेत आपल्या गावी आणि अशी आपली मॅजिक पण आलेली आहे. मोरया मोरया मोरया, गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा बोल गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया. फायनली बाप्पा आपले पोचले आहेत होळीच्या माळावरती. बागेचा नाच. काय नाव आहे तुझं?
संचित किरण पाटील.
संजय आपला फॉलोअर आहे, सबस्क्रायबर आहे, आपले व्हिडिओ बघतो. Thank you thank you.
तुझ्यासाठी मग धावत आला तर भेटायला.
हा हो काय फॉलोअर आहे आपला. तुझं नाव काय?
प्रज्वल नाव आहे तुझं. वा वा, छान छान. व्हिडिओ बघतोस का माझ्या? हा, thank you thank you. Ganpati Bappa Morya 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 Morya. तर अशा प्रकारे सगळे बाप्पा आपले चालले आहेत विसर्जनाच्या ठिकाणी. हा, गणपती बाप्पा. शिरके नाही दिसत आहे, आला नाही वाटतं. देव्या अरे घे, सगळ्यांचं याच आहेत बाबा, कोण राहिलं? मोरया मोरया.
आता ही व्हिडिओ येणार 100%.
मला एक दिवसाने 2-2 हजार पैसा छापणार तू.
हा.
त्याला पाणी पाणी
मोरया जय,
उंदीर मामा की उंदीर मामा की
जय.
गणपती बाप्पा.
मोरया मोरया. गणपती बाप्पा.
मोरया. तर फायनली मित्रांनो आपण आता पोहोचलो आहोत गणपती विसर्जनाच्या ठिकाणी आणि बाप्पा आपला आलेला आहे गाडीमध्ये. तर आता गाडीतनं पहिले काढूया आणि पहिले इथे आरती होईल आपली, शेवटची आरती बाप्पाची, ती करून घेऊया. सावकाश सावकाश सावकाश. सूरज घे, सूरज घे, घे घे मामा.
ते बघ, छत्री बघ, छत्री थांबा एक मिनिट.
गणपती बाप्पा.
पप्पा छत्री आहे ना, छत्री आहे ना, चल चल असं.
तर मित्रांनो अशा प्रकारे सगळे जमा झालेले आहेत इकडे बघा, सगळे भाविक आपापले बाप्पा घेऊन. कॅमेऱ्यात आहे दिसतं का बघ. आलो आलो. जय देव जय देव देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा सुंदर मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. दर्शन मात्रे मा सुंदर मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. मांडे माळा विषय कंठकार लावण्य सुंदर मस्तकी बाला दुनिया जल निर्मळ वाहे जय देव जय देव हो स्वामी शंकरा, आरती हो वालू आरती हो वालू गौरा. जय देव जय देव. भोला नेले विशाला, अर्धांगी पार्वती सोन्याच्या माळा.
निडलावरी करवटे उनी वाट मी पाहे, ओ बाबा वाट मी पाहे, ए ओ विठ्ठले माझे माऊली रे, ए ओ विठ्ठले माझे माऊली. गोपिका वल्लभ जानकी नायक राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया. इंद्र मोरे तमिंद्र माता मुक्ती धरावे, कारणभूर मोदकहारी भुजनेन शंभो मज कोणता गजान मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तुझार कोटी. गणपती बाप्पा मोरया. मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर फायनली मित्रांनो बाप्पा आता विसर्जनाला चाललेले आहेत. काय हा येणार येणार, या आपण पण आलो. मोरया.
मोरया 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 मोरया. तर अशा प्रकारे मित्रांनो बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. बघा असं एकसाथ विसर्जन होतं आपल्या गावी गणपती बाप्पाचे. मागे आता विसर्जन कसं झालं? <laughs>
आता असलं तर मी तुला सांगतो, बोलतो थांब.
मोरया. तर बाप्पाचं विसर्जन करून सगळे आपले गावातले भाविक आपापल्या बाप्पाचं विसर्जन करून आपापल्या घरी चाललेले आहेत. आपला मेहुल होता पण तो आपल्या घरी काय आला नाही, असं मी टाकणार नाही, घाबरू नको.
एडिट करून पाठव.
<laughs>
नाही. प्रसाद घेतलास का नाही?
नाही खाल्ला खाल्ला मी प्रसाद घेतला.
मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
रे बाप्पा. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या बाप्पाचं विसर्जन झालं चांगल्या प्रकारे आणि जल्लोषात. पावसाचं सुद्धा वातावरण होतं पण तरी पण सुखरूप झाले. घे मग लाईक शेअर सबस्क्राईब बोल ये. तर मित्रांनो भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी नील वैकर तुमची रजा घेतो. चला तर बाय बाय. ये सचिनदा, किती जितलास काल रम्मीमध्ये?
साधारणपणे सांगू शकतो मी तरी पण कमीत कमी 5 ते 6 हजार रुपये काल रात्री जिंकलो आहे.
अरे वा वा वा, चांगली गोष्ट आहे. आणि बाप्पाचा आशीर्वाद भेटला त्याला जाता जाता मस्त.
पुढचा दिवस जिंकू दे अजून.
पुढच्या वेळेला अजून 10,000 जिंकेन काय
10 ना 20 जिंकाल, पण त्यातला 1000 रुपये दारूला दे हो.
बाबूला देईल काय?